मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये आपल्याला दुर्गा मालिकेतील काही कलाकार पाहुणे म्हणून दिसणार आहेत. नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, एक प्रोमो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की दुर्गा मालिकेतील काही कलाकार आहेत ते आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये गेलेले पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण एक अजून प्रोमो पाहिला होता ज्यामध्ये श्रेयस तळपदे आणि कंगना राणावत हे दोघं पाहुणे म्हणून बिग बॉसच्या घरामध्ये म्हणजेच भाऊच्या धक्क्यावरती आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि त्यानंतरच आपल्याला दुर्गा मालिकेतील काही कलाकार पाहुणे म्हणून घरामध्ये दिसणार आहेत आणि ते घरातील सर्व सदस्यांबरोबर रॅपिड फायर खेळणार आहेत. तर मित्रांनो, त्यांनी घरातील काही सदस्यांना फनी असे प्रश्न विचारलेले आहेत. जसं आपल्याला प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की त्यांनी DP दादा यांना प्रश्न विचारलेला आहे की तुम्ही बायकोचा मेसेज की 1 किलो मटन या दोन्हीपैकी काय चूज कराल. त्यानंतर मित्रांनो, वैभवला त्यांनी विचारलेलं आहे की तुला घरामध्ये कोणाची मैत्री जास्त महत्त्वाची वाटते, इरिना की अरबाज. तसंच मित्रांनो, अरबाजला विचारलेलं आहे की तुला घरामध्ये महत्त्वाचं काय वाटतंय, प्रेम की गेम. तर मित्रांनो, अरबाज आहे तो यावर बोलताना दिसतोय की प्रेम तर करून झालं, ते गेमसारखंच आहे, आता मला महत्त्वाचा गेम वाटतोय. तर मित्रांनो, यानंतर निक्कीचा चेहरा आहे तो बघण्यासारखा झाला होता. म्हणजेच मित्रांनो, आता अरबाज आणि निक्की या दोघांमध्ये फूट पडायला लागलेली आहे असंच म्हटलं तरी चालेल. तर मित्रांनो, आता पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे उद्याचा पूर्ण एपिसोड, कारण मित्रांनो उद्या भाऊच्या धक्क्यावर आपल्याला कंगना राणावत आणि श्रेयस तळपदे पाहायला मिळणार आहेत. तसंच घरामध्ये दुर्गा मालिकेतील काही कलाकार आहेत ते आपल्याला गेलेले पाहायला मिळतात आणि सदस्यांबरोबर धमाल करताना दिसतात. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे घरातील सदस्यांविषयी? जे पाहुणे आलेले आहेत त्यांनी रॅपिड फायर खेळून एकदम फनी प्रश्न आहेत ते सदस्यांना विचारलेले आहेत, त्याविषयी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.